नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरी तुळशी वृंदावन हे असतंच. तुळशीला लक्ष्मीचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. तुळशीला आपण खूप शुभ मानतो. अनेक आयुर्वेदिक उपायांमध्ये देखील आपण तुळशीचा वापर करतो. अनेक जण तुळशीची पाने खातात, कारण तुळस ही आपल्याला अनेक रोगांपासून मुक्तता देत असते. आपल्या घरामध्ये प्रवेश करणाऱ्या नकारात्मक गोष्टींना बाहेर काढण्याचं काम तुळस ही करतच असते. तुळशीला विष्णुप्रिय मानलं जातं. अशी ही विष्णुप्रिय तुळस आपणाला विविध उपयोगी आहे. मैत्रिणींनो, तुळशी वृंदावन ज्याच्या घरी आहे त्याच्या घरी कायम आनंद, शांतता आणि समृद्धी नांदत असते. तर आता आपण तुळशीपाशी अशा काही गोष्टी ठेवल्यामुळे तुळशीचा प्रभाव अधिक आपल्या कुटुंबावर होऊ शकतो, त्याचे अनेक फायदे, अनेक लाभ आपल्याला होतात. असं काही गोष्टी आहेत त्या आज आपण बघणार आहोत. आता तुळशीजवळ आपण काही वस्तू ठेवल्या तर आपल्याला फायदा होतो. त्यातली पहिली वस्तू आहे ते म्हणजे स्वस्तिक. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्वस्तिकला खूप शुभ मानलं गेलं आहे. अनेक देवी देवता स्वस्तिकमुळे आकर्षित होतात. आणि मैत्रिणींनो, आपल्या अंगणातील तुळस वाळली किंवा सुकली तर त्यावेळेस तुम्ही नक्की समजून जा की आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तीचा वास झालेला आहे. आता हा नकारात्मक शक्तीचा जेव्हा प्रभाव जास्त होतो तर त्यावेळेस आपल्या अंगणातील तुळस वाळते किंवा सुकत जाते, किंवा आपल्या घराला न वाईट शक्तीची नजर लागलेली असेल तरी देखील आपल्या अंगणातली तुळस सुकते, वाळते. तर हे स्वस्तिक आहे, या स्वस्तिकामध्ये नकारात्मक शक्तींना रोखण्याची ताकद आहे आणि सकारात्मक गोष्टींना खेचून आणण्याची ताकद आहे. त्यामुळे स्वस्तिक हे आपल्याला तुळशी वृंदावनाजवळ ठेवायचं आहे किंवा तुळशीचे वृंदावन आहे तोवर तुम्ही तुळशीच्या वृंदावनावर सुद्धा कुंकवाने स्वस्तिक काढलं तरी सुद्धा चालेल. त्यामुळं काय होतं, आपल्या घराला लागलेली वाईट नजर किंवा नकारात्मक गोष्टी हळूहळू सगळ्या दूर होतात. स्वस्तिक खूप महत्त्वाचं आहे. स्वस्तिकचं चित्र रेखाटत असतात त्यावेळेस तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा विष्णुप्रिय मंत्र म्हणायचा आहे.
तर काही महिलांना ना खूप दिवसापासून मूल होत नसेल किंवा संतान प्राप्ती व्हावी असं वाटत असेल किंवा गर्भवती महिला असतील तर त्यांनी काय करायचं आहे, आपलं मूल तेजस्वी व्हावं किंवा चांगलं व्हावं असं त्यांना वाटत असेल तर अशा वेळी महिलांनी तुळशीजवळ बसून भगवद्गीतेचे पाठ करावेत. मनोभावे तुळशीला आपली इच्छा बोलून दाखवावी, संतान प्राप्तीची तसेच आपले बाळ तेजस्वी व्हावे अशी प्रार्थना करावी. तुळशी माता ही इच्छा पूर्ण करते. अनेक वेळा अनेक जण असं म्हणतात की आम्ही तुळशीचे रोप लावतो परंतु ते जगतच नाही. तर तुम्ही जेव्हा तुळशीचे रोप आणता त्यावेळेस तुम्ही ते रोप आणल्यानंतर तुळशीला मनोभावे प्रार्थना करायची आहे, हे तुळशी माते, मी तुम्हाला आमच्या घरी आमंत्रित करत आहे, तुम्ही आमच्या घरामध्ये स्थापित व्हावे. आणि मनोभावे तुळशीला प्रार्थना करून झाल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केल्यानंतरच तुळशी वृंदावनात आपल्याला तुळशीचं रोप लावायचं आहे. आपल्याला तुळशीचा प्रभाव अधिक करण्यासाठी दुसरी जी वस्तू ठेवायची आहे ती म्हणजे शाळीग्राम. शाळीग्राम म्हणजे एक काळा दगड असतो. शाळीग्राम म्हणजे माता तुळशीचे पती असतात. शाळीग्राम हे तुळशीपाशी ठेवणे आवश्यक असते. तुळशी विवाहाच्या दिवशी तुम्ही हा शाळीग्राम अवश्य तुळशीजवळ ठेवू शकता. विवाह संपन्न करावा. विवाह झालेल्या तुळशीपाशीच तुम्ही शाळीग्राम दगड ठेवू शकता. ज्या तुळशीचा विवाह झालेला नाही त्या तुळशीजवळ शाळीग्राम ठेवायचा नाही. ज्या वेळेस तुम्ही तुळशीपाशी शा शाळीग्राम ठेवाल त्यावेळेला तुमच्या घरामध्ये आनंद, शांतता, सुख, समृद्धी नांदायला सुरुवात होईल. अनेक लोकांना रात्रीची झोपसुद्धा व्यवस्थित लागत नाही. अशा लोकांनी किंवा ज्यांना वाईट स्वप्न पडतात अशा लोकांनी तुळशीची पाच पाने दिवसभरात तोडून ती स्वच्छ करायची आहेत आणि संध्याकाळच्या वेळेला ग्लासामध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये तुळशीची पाच पाने टाकायची आहेत. हा ग्लास संध्याकाळी आपल्या उशाजवळ ठेवायचा आहे आणि त्या ग्लासावर प्लेट ठेवायची आहे झाकून. सकाळी उठल्यानंतर ब्रश केल्यानंतर हे ग्लास भरलेलं पाणी आपल्याला प्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला वाईट स्वप्न तसेच झोप न लागणे या सगळ्या समस्या आपल्या दूर होतात. तुळशीचा प्रभाव अधिक करण्यासाठी आपल्याला तुळशीपाशी तिसरी वस्तू ठेवायची आहे, ती म्हणजे सकाळच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या वेळी तुम्हाला एक तुपाचा दिवा तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. हे तूप शुद्ध देशी गाईचं असेल तर खूपच उत्तम.
नसेल तर कोणत्याही गाईचं तूप घेतलं तरीसुद्धा चालेल, परंतु तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायला अजिबात विसरायचं नाही आपल्याला. तुपाचा दिवा प्रज्वलित केल्याने अनेक देवी देवता आमंत्रित होतात. तसंच आपल्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होते, आपल्या पैशाला कधीच कमतरता भासत नाही. अशा प्रकारच्या ह्या ज्या तीन वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तुम्ही तुळशीजवळ जर ठेवल्यात तर तुम्हाला कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही. तुम्हाला जर कामात अपयश येत असेल तर या तीन वस्तू तुळशीजवळ ठेवल्यामुळे तुम्हाला अपयश येणार नाही, कामात यश मिळेल, पैसा अजिबात कमी पडणार नाही. तुम्हाला जर माझी माहिती आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.